पंधरा मिनिटात झटपट हॉटेलसारखी छान चमचमीत भाजी आपण घरच्या घरी बनवू शकतो. एकदा काय ह्या पद्धतीने ओला मसाला किंवा ग्रेव्ही तयार करून ठेवली तर फ्रीजरमध्ये ठेवली तर अगदी आरामात दोन ते तीन महिने टिकते. फ्रीजमध्ये चार पाच दिवस सहज टिकते. हा मसाला वापरून आपण आयत्या वेळी पटकन दहा मिनिटात वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवू शकतो. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी फ्रेंड्स रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा मसाला बनवण्यासाठी इथे एक सात ते आठ कांदे या पद्धतीने लांब उभे चिरून घेतले आणि तेवढेच मी इथे सहा ते सात टोमॅटो घेतले, तेही या पद्धतीने चिरून घेतले. मूठभर कोथिंबीरीच्या काड्या, दोन तीन हिरव्या मिरच्या, पाव वाटी इथे अद्रकचे तुकडे करून घेतले, अर्धी वाटी लसूण आणि अर्धी वाटी इथे काजू घेतले. जाडबुडाच्या एका मोठ्या कढईमध्ये दोन पळ्या तेल घातलं आणि यामध्ये आता तेल गरम झाल्यावर हा लांब उभा चिरून घेतलेला कांदा यावर टाकून द्यायचा. कांदा थोडासा जाडसरच आपण चिरून घेतलेला आहे. अर्धा किलो साधारण हे कांदे मी इथे घेतलेले आहेत आणि कांदा एक दहा मिनटं तेलावर मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचा आहे. आता एकसारखं मिक्स करत दहा मिनटं सतत परतत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा. आयत्या वेळेस या पद्धतीने आपण जर ग्रेव्ही करून ठेवली किंवा मसाला करून ठेवला तर अचानक पाहुणे आले असतील किंवा आपल्याजवळ स्वयंपाकाला वेळ नसेल त्यावेळेस आपण अगदी दहा मिनिटात हा मसाला वापरून भाजी बनवू शकतो. तर हा कांदा छान मऊ झालेला आहे. यामध्ये आता अर्धा किलो टोमॅटोच्या फोडी घातल्या आणि हा टोमॅटोही छान मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचा. हॉटेलमध्येही याच पद्धतीने ग्रेव्ही तयार करून ठेवतात आणि एकाच ग्रेव्हीने वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या अगदी दहा मिनिटात ते आपल्याला तयार करून देतात. टमाटा ही एक सात आठ मिनिटात छान मऊ शिजला गेला. आता यामध्ये लसूण घातला, अद्रक घातलं आणि जे काजू आपण घेतलेले होते तेही यामध्ये टाकून दिले. परत फक्त दोन मिनिटं याला परतून घेऊयात. आता राहिलेली मूठभर कोथिंबीरीच्या ज्या काड्या आपण घेतलेल्या होत्या त्याही यामध्ये टाकून द्यायच्या आणि दोन तीन हिरव्या मिरच्या त्याचेही तुकडे करून यामध्ये टाकून देऊयात. कोथिंबीरच्या काड्या घातल्यामुळे भाजीला खूप छान चव येते, त्यामुळे असतील तर जरूर घाला. दोन मिनटं परत एकत्र परतून झालं की गॅस बंद करून हा मसाला पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. मसाला थंड झाला की याला मिक्सरच्या भांड्यात घालून छान याची बारीक पेस्ट वाटून घ्यायची. हा मसाला वाटताना कुठेही पाण्याचा वापर न करता हा मसाला वाटून घ्यायचा आहे. कांद्याच्या आणि टोमॅटोच्या ओलसरपणामध्येच हा मसाला छान वाटला जातो. दोन बॅच करून आता हा मसाला वाटून घेते. ती बारीक पेस्ट करून घेतली, छान मसाला वाटला गेलाय. याला आता काढून घेऊयात.
राहिलेला मसालाही याच पद्धतीने बारीक वाटून घेते. सगळा मसाला वाटून तयार आहे. इकडे गॅसवर कढई गरम करून घेतली. यामध्ये दोन पळ्या तेल घातलं, दोन ते तीन दालचिनीचे तुकडे एक इंचाचे, दोन हिरवी वेलची, एक मसाला वेलची, आठ ते दहा मिरे, आठ ते दहा लवंग, एक मोठा चमचा जिरा, एक तीन ते चार तेजपान. तेल गरम झाल्यानंतर हे खडे मसाले तेलात टाकून द्यायचे आणि एक अर्धा मिनिटासाठी तेलावर छान परतून घ्यायचे. मसाले परतून झाले की यामध्ये वाटून घेतलेली तयार ग्रेव्ही यावर टाकून दहा मिनिटं शिजून घेऊयात. मध्यम गॅसवरच हा मसाला आपल्याला चांगला शिजून घ्यायचा आहे. उन्हाळ्याच्या दिवसात गॅसजवळ जास्त वेळ उभं राहायला नको वाटतं. अशा वेळेस जर या पद्धतीने मसाला करून ठेवला, फक्त दहा ते पंधरा मिनिटात आपण कुठलीही भाजी या मसाल्यापासून तयार करू शकतो. मसाल्याला छान रंग आलेला आहे आणि दहा मिनिटं मसाला शिजायला वेळ झालेला आहे. आता यामध्ये दोन मोठे चमचे मिरची पावडर, अर्धा चमचा हळद पावडर घालून परत या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. मसाल्याच्या अंदाजाने एक दोन चमचे यामध्ये मीठ घातलं. मीठ घालून परत परतून घेऊयात. गरम मसालाही इथे आपण या ठिकाणी घालू शकतो, पण आयत्या वेळेस घातल्याने भाजीमध्ये त्याची चव जास्त छान लागते. आता पाच मिनिटं अजून मसाला शिजून घेतला. आता मसाला आपला तयार आहे. एकूण पंधरा मिनिटं हा मसाला शिजून घेतलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि छान थंड झाल्यानंतर याला एका डब्यामध्ये भरून फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचा, म्हणजे एक दोन महिने आरामात टिकतो. भाजी बनवताना फ्रीजमधून अर्धा तास अगोदर मसाला बाहेर काढून ठेवायचा. आता इथे आपण पनीरची भाजी करून दाखवणार आहोत. तर एक दोन पळ्या तेल गरम करून घेतलं, यामध्ये एक चमचा बटर घातलं आणि हा मसाला एक मोठा चमचा घेतला. मसाला घालून एकच ते दोन मिनटं फक्त आपल्याला परतून घ्यायचे, कारण हा मसाला अगोदरच आपण शिजून घेतलेला आहे. एक दोन मिनटं हा मसाला छान परतून घेतला की मस्त तेल सुटलेलं आहे. मसाला तयार करताना आपण फक्त दोन चमचे मिरची पावडर रंगासाठी मसाल्यामध्ये घातली होती. आता यामध्ये एक चमचा गरम मसाला घातला, एक चमचा धणे पावडर आणि एक चमचा मिरची पावडर. अर्धा मिनटं हे मसाले परतून घेतले. या पद्धतीने तुम्ही हा मसाला वापरून तुम्ही कुठल्याही व्हेज नॉनव्हेज भाज्या बनवू शकता. आलू मटर, पनीर मसाला, काजू मसाला किंवा नॉनव्हेज तुम्ही या मसाल्यांपासून बनवू शकता. मसाले छान परतून झाले की यावर गरम पाणी घालायचं. भाज्यांना गरम पाणी घातलं तर भाजीची चव अजून वाढते. आता ही भाजी थोडीशी घट्टसरच करते.
यामध्ये आता पनीरचे तुकडे घातले. पनीरऐवजी तुम्ही कुठल्याही इथे फ्लावर, वटाणे किंवा बटाटे या पद्धतीच्या भाज्याही वापरू शकता. वरतून अर्धा चमचा भाजलेली कसुरी मेथी आणि चवीनुसार मीठ घालायचं. मसाला शिजवतानाही आपण मीठ घातलं होतं म्हणून चवीनुसार अंदाजानेच मीठ घातलं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.